शिंदे साहेब हे सकाळपासून दोन वेळ मान्य शिक्षण मंत्री मोदयांना भेटले आज आझाद मैदानावर शिक्षकांच्या बांध फुटलाय शिक्षक आक्रमक होत आहेत या गोष्टीची जाणीव सुद्धा आमदार मोदयांनी शिक्षण मंत्री मोदयांना करून दिली आणि आपल्याला जे काही बोललंय त्या पद्धतीनं शिक्षण खात्यातून फाईल जी आहे ती तयार होऊन आपले पंधरा दिवसाच्या आधीपासूनच शर्च खात्यामध्ये गेलेली आहे एवढंच नाही गे। तर गेल्या दोन कॅबिनेट ज्या झाल्या त्या कॅबिनेटमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेचा चर्चेसाठी शिक्षण मंत्री महोदयांनी पालक म्हणून त्या ठिकाणी ती चर्चा घडवून आणली परंतु काय अडचणी आल्या कशा आल्या तुम्हाला काही नव्यानं सांगायची गरज नाही कुठे अडवणूक झाली कोण अडवतं म्हणून परंतु स्वतः शिक्षण मंत्री त्यांनी जे काही कबूल आपल्याला आहे किंवा जे मान्य केलेलं आहे टप्पा मारसाठीचा सा निर्णय तो कुठल्याही हालतीमध्ये तुम्हाला आम्ही निर्णय देऊन तर शांत बसू अशा पद्धतीचे वक्तव्य शिक्षण मंत्री महोदयांचे आहेत आज आपण इथे आक्रमक झालं अर्धनग्न आंदोलन केलं आपल्या ज्या भावना, भावना आहेत त्या भावना व्यक्त केल्या साहजिक आहे आपण टीम वर्क करतो काही बांधव आपले त्या ठिकाणी आझाद मैदानावर होते चव्हाण सर असतील कांबळे सर आहेत त्यानंतर आपले जेवढे काही सहकारी आहेत ते सर्व सहकारी आझाद मैदानावर होते तुम्हाला सर्व संबोधित करत होते ज्या काही घडामोडी आहेत त्या तुम्हाला सांगत होते आणि काही आम्ही लोक के पी पाटील सर असतील अनिल परदेशी सर सिंग ठाकूर सर रंगारी सर मी जामनिक सर काकड सर आपण आम्ही आमदार मोदयांना भेटी घेऊन शिक्षण मंत्री मोदयांच्या कानापर्यंत ह्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे आणि त्वरितच उद्याची जी कॅबिनेट आहे याच कॅबिनेटमध्ये निर्णय झाला पाहिजे बंधूं आचारसंहिता नऊ किंवा दहा तारखेला लागेल आजची तीन तारीख आहे अठ्ठेचाळीस दिवसापासून जो त्याग केलाय तो त्याग वाया जाता कामा नये या गोष्टीच ठेवावं लागणार आहे कारण या उरलेल्या पाच सहा दिवसामध्ये तीन कॅबिनेट होणार आहेत असं आपल्याला खात्रीशीर सांगितलं गेलं तीन हो की दोन हो परंतु दोन होणं आपल्यासाठी महत्वाचं हो आहे आज कॅबिनेट जर झाली असती आणि कदाचित जर आपला विषय आला नसता तर शेवटची कॅबिनेट राहिली असते आणि त्या कॅबिनेट मध्ये शेवटच्या कॅबिनेट मध्ये झालेला जो विषय असतो तो विषय पुढच्या सरकारवर किंवा अर्थ खात्यावर नंतर बंधनकारक राहत नाही या गोष्टीची तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीस लागलेली आहे शेवटच्या कॅबिनेट मध्ये घेतलेला जो निर्णय असतो तो निर्णय म्हणजे फक्त तुमच्या तुमची बोलवण समाधान यासाठी दिलेला तो कागद असतो आणि शिक्षण मंत्री मोदयांचं खुद्द असं म्हणणं आहे की आपण जे काही प्रस्ताव दाखल केलेला आहे या शिक्षकांना न्याय देण्यासंदर्भाचा तो असा पक्का असला पाहिजे की यानंतर या शिक्षकांना आंदोलन करण्याची गरज नाही पडली पाहिजे आणि माझं नाव कायम या लोकांनी आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे मग जसा आपण त्या अठ्ठेचाळीस दिवसापासून करतोय तसं त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी शिक्षण मंत्री महोदय सुद्धा धडपड करत आहेत हे पण आम्ही डोळ्यानं आहे ते मंत्री आहेत कॅबिनेट मंत्री आहेत आणि सरकारामधले महत्वाचे शिंदे गटाचे प्रवक्ता पण आहेत काही गोष्टी त्यांनाही बोलता येत नाहीत जसं पाठपुरावाच्या संदर्भातलं जे काही इतंभूत घडामोडी असतात त्या तुमच्या समोर आम्ही व्यक्त करतो परंतु मंत्री म्हणून त्यांना काही गोपनीय बाबी ज्या असतात शपथ घेतली असते मंत्रिमंडळामध्ये त्या व्यक्त करता येत नाहीत परंतु त्यांचे जे प्रयत्न आहेत ते तुमचा आपला अठ्ठेचाळीस दिवसाचा त्याग वाया जाणार नाही याच्यासाठीच आहे आणि आज जरी कॅबिनेट झाले नाही तरी उद्या आपली कॅबिनेट आहे सर्व या ठिकाणी संबोधित करणाऱ्या बांधवांनी समन्वयकांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी कॅबिनेटमध्ये हो आपला निर्णय झाल्यावर इतिवृत्त होऊन जोपर्यंत शासन आदेश आपला होत नाही तोपर्यंत आपल्याला आझाद मैदान सोडायचं नाही